मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर या घटनेने महाराष्ट्र तर हादरून गेलाच, देशभरात या घ गंभीर घटनेची चर्चा होत आहे. शरद पवारांपासून अजितदादा पवारासह मंत्रिमंडळातील अनेक मंत्रीगण सदस्य देशमुख कुटुंबियाची मस्साजोग येथे भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. मुख्य आरोपीच्या अटकेच्या मागणीसाठी त्यांनी आपला आपली भूमिका जाहीर केली. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे, आष्टीचे आमदार सुरेश धस, माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळुंके, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, केजचे आमदार नमिताताई मुंदडा सर्वच आमदारांनी घटनेतील आरोपीला अटक करण्याची मागणीसाठी दररोज वेगवेगळ्या मुद्द्यावर पत्रकार परिषदा घेतल्या जात आहेत. आज केज येथे खासदार बजरंग सोनवणे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. परभणी येथे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी येऊन गेले. त्यानंतर सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे, आमदार अमित देशमुखसह यांनी मस्साजोग येथे भेट दिली होती. त्यानंतर आज काँग्रेसचे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आले. त्यांनीही देशमुख कुटुंबाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. तसेच मुख्य या घटनेतील मुख्य आरोपीला अटकेची मागणी केली. त्यांच्यासोबत आमदार अमित देशमुखसह बीड जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल भैया सोनवणे हेही होते. येत्या शनिवारी बीड येथे संतोष देशमुख यांच्या हत्येमधील मुख्य आरोपीच्या अटकेच्या मागणीसाठी बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या पुढाकाराने भव्य मोर्चाचे आयोजन केले आहे.